मतदान केलेला प्रतिक्रिया महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी महाराष्ट्र धर्म राखण्यासाठी मी माझं कर्तव्य बजावलंय आणि महाराष्ट्रातल्या तमाम मायबाप मतदारांना हेच आवाहन आहे बळीराजाच्या भल्यासाठी युवकांच्या रोजगारासाठी माता भगिनींच्या संरक्षणासाठी आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान राखण्यासाठी आपण सुद्धा मतदान करा सहकुटुंब मतदानाचा हा बजावलाय आज जुन्नर तालुका या जुन्नरच्या रक्षणासाठी जुन्नरच्या पाण्याच्या जतनासाठी जुन्नरच्या अविरतपणे आम्ही जी सेवा करतो त्याच्यासाठी जुन्नरच्या विकासासाठी जुन्नरची संस्कृती जपण्यासाठी आज भव्य प्रमाणात मतदान करत आहोत दर्शन घेऊन परिवारासहित मतदानाचा अधिकार बजावला पहिल्यांदाच खरं तर अनेक वेळेला मतदान केलं परंतु आज स्वतःसाठी मतदान केल्याचा आनंद मला मिळाला आहे आणि नक्कीच मला असं वाटतं की सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आणि अनेक कार्यकर्ते मतदार फोन करतायत आणि विजय हा नक्की आहे